नमस्कार, Siddhi's Kitchenमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी बनवणार आहे मस्त चमचमीत अशी पावभाजी. अगदी झटपट अशी 20 ते 25 मिनिटातच ही पावभाजी तयार होते. तर पावभाजीसाठी लागणाऱ्या भाज्या बघूयात. आपण एक वाटीला थोडे कमी मी ओले मटार घेतलेले आहेत. मी अर्धी वाटी फ्लॉवर घेतलेले आहे. एक शिमला मिरची घेतलेली आहे बारीक चिरून. शिमला मिरची जर जास्त घातली तर थोडी भाजी कडवट लागते, त्यामुळे इथे मी एकच शिमला मिरची वापरलेली आहे. 2 टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी बारीक किसून घेतलेला आहे बीट. 2 मोठे बटाटे मी साला काढून चिरून घेतलेले आहे. सगळ्यात पहिल्या ह्या भाज्या आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. अगदी झटपट अशा पद्धतीने पावभाजी तयार होते. कुकरमध्ये 2 चमचे तेल घेऊ आणि या तेलावरच बटरची अशी छोटीशी क्यूब घातलेली आहे. पावभाजीमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार बटर वापरू शकता. जितकं तुम्ही यामध्ये बटर वापराल तितकी पावभाजी टेस्टी होते. तेलामध्ये बटर हे सगळे विरघळलं पाहिजे. तुम्ही इथे बघू शकता असेही चांगलं विरघळलेलं आहे. आता यामध्ये आपण 2 मध्यम आकाराचे टोमॅटो जमेल तितके बारीक तुकड्यांमध्ये चिरून घ्यायचं आहे आणि टोमॅटो आपल्याला हलकासा गरम करून घ्यायचा आहे. तुम्ही इथे बघू शकता हा टोमॅटो असं छान नरम करून घेतलेला आहे. आता इथे आपण जे सगळ्या भाज्या चिरून घेतलेले होते ते सगळे ॲड करूया. आता पावभाजीला आपण सगळे मिश्र भाज्या घेतलेल्या आहेत. तुमच्याकडे जर एकात दोन भाज्या नसतील तर स्किप केल्या तरी चालणार आहेत. आता त्याचबरोबर इथे आपण काही सुके मसाले घालणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण पाव चमचा हळद पूड घेतलेली आहे आणि त्याचबरोबर अगदी अर्धा चमचा आपण तिखट घेतलंय. तिखट शक्यतो पावभाजीला कमी घाला, कारण त्याने भाजीला अगदी छान चव लागते. आणि एका बाजूला इथे आपण पाव चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि यामध्ये चवीपुरता मीठ घातलेला आहे. अर्धी वाटी बारीक किसून घेतलेला बीट घेतलाय. असा हा मसाला आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. थोडासा मसाला परतून घेतल्यानंतर ह्यामध्ये आपण एक वाटी पाणी घालणार आहोत, जेणेकरून मसाले करपू नये. असंही छान आपण एकत्र करून घेतले. आता हे सगळे मसाले छान रिलीज होतील अशी ही भाजी आपण 2 मिनिटांसाठी परतून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता सगळ्या भाज्यांना हे मसाले चांगले कोट झालेत. झाकण लावून 3 ते 4 शिट्ट्या आपण याच्या घेणार आहोत. 3 शिट्ट्यांमध्ये ही भाजी छान शिजलेली आहे. झाकण उघडून बघितलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता एकदम छान अशी भाजी तयार झालेली आहे. भाजी चांगली शिजली असल्यामुळे ही भाजी मॅश करून घेऊ. तसेच 2 मिनिटात ही भाजी मॅश करून झालेली आहे आणि रंगही अगदी सुंदर आलेला आहे. ही सगळीकडून भाजी मस्त मॅश झालेली आहे. भाजीची कन्सिस्टन्सी थोडीशी इथे मला घट्ट वाटते, म्हणून सारख्याच वाटीने अर्धी वाटी इथे आपण पुन्हा साधं पाणी घालणार आहोत, म्हणजे थोडीशी कन्सिस्टन्सी बॅलन्स होईल. कढई चांगली गरम झाल्यानंतर मोठी पळी आपण तेल घालणार आहोत आणि एक बटरचा छोटासा क्यूब घेतलेला आहे. बटर आवडत नसेल तर साजूक तुपाची फोडणी दिली तरीही चालेल. तेलामध्ये संपूर्ण बटर विरघळलेला आहे. इथे आपण एक छोटा चमचा जिरा घातलेला आहे. त्याचबरोबर त्यामध्ये घालायचं आहे शिमला मिरची. शिमला मिरची अशी एकदम बारीक चिरायची आणि सुरुवातीला तेलामध्ये चांगली परतून घ्यायची. तर मिरची मी चांगली 4-5 मिनिटं परतून घेतली. आता यामध्ये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि याला परत चांगला कांदा परतून घ्यायचा. कांदा 7 ते 8 मिनिटं चांगला परतून घेतला. गॅस मोठाच ठेवला होता. आता यामध्ये घालायचं बारीक चिरलेला टोमॅटो आणि अगदी कांद्यासारखाच टोमॅटो छान मऊसूत होईपर्यंत परतून घेऊ.
तर टोमॅटो चांगला परतला. तर टोमॅटो आपण चांगला मऊ होईपर्यंत परतला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे 2 टेबलस्पून आलं लसणाची पेस्ट घालून परतून घेऊ. आपण हे या मिश्रणाच्या चवीपुरता मीठ घालतोय. भाज्यांसाठी आपण हे ऑलरेडी मीठ घातलेलं आहे. 2 चमचे पावभाजी मसाला किंवा तुम्ही मसाला आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता आणि 2 चमचे बेडकी मिरची पावडर घालून परतून घेऊ. तर आपण मसाले परतले. तर दुसरीकडे इथे मी आता हे शिजवून घेतलेल्या भाज्या पाण्यासहित घालायचे आहेत. यामध्ये मी अजून थोडंसं गरम पाणी वाढवलं. याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला तुम्हाला ही भाजी पातळ वाटत असली, बटाटा यामध्ये घातलेला आहे, वाटाणा यामध्ये घातलेला आहे, त्यामुळे ही भाजी थोड्या वेळाने छान दाटसर होईल. हे बघा, अशी कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे. तर ही 10 ते 12 मिनिटं पावभाजी चांगली मंद आचेवर उकळलेली आहे. आता सगळ्यात शेवटी यावर घालायची आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. वरून थोडंसं बटर घालायचं, याला मिसळून घ्यायचं आहे. वरून असं बटर घातलं की छान लागतं. तर आपली पावभाजी तयार झालेली आहे. बटर लावून पाव भाजून घेऊया आणि गरमागरम पावभाजी सर्व करूया. तर अशा प्रकारे आज आपण इथे मस्त चमचमीत पावभाजी केली. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. त्यामुळे व्हिडिओला नक्की लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्यांना शेअर करा आणि जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल आयकॉनला प्रेस करा. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.